नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पवारवाडी पोलिसांची मोठी कारवाई, 30 दुचाकींसह एक ट्रॅक्टर जप्त. मालेगाव नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोटारसायकल चोरणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पवारवाडी पोलिसांनी केलेल्या या कारवाईत 30 मोटारसायकली आणि एक ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे. या जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 21 लाख रुपये असून यामुळे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले 14 गुन्हे उघडकीस आले आहेत. अशी झाली कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटना रोखण्यासाठी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री राहुल खताळ यांनी तपास सुरू केला. या तपासानुसार पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे शहजाद सय्यद इक्बाल आणि शेख युसुफ शेख अयूब या दोघांना संवदगाव फाटा परिसरातून ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. 30 दुचाकी आणि ट्रॅक्टर जप्त. पोलिसांनी या दोघांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार शेख नाझीम अब्दुल हमीद, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण आणि देविदास नानाजी वाघ यांच्या मदतीने नाशिक जिल्ह्यासह मालेगाव तालुका आणि शहर परिसरातून एकूण 30 मोटारसायकली आणि एक ट्रॅक्टर चोरल्याची कबुली दिली. या टोळीकडून पोलिसांनी 18 लाख रुपये किमतीच्या 30 मोटारसायकली आणि 3 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर असा एकूण 21 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे पवारवाडीसह किल्ला, छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी, नाशिक शहर आणि धरणगाव, जळगाव येथील पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे 14 गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस पथकाचे कौतुक. या महत्त्वपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीरसिंग संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सिद्धार्थ बरवाल यांनी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या पथकाचे कौतुक केले आहे. यात पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांचा समावेश होता. या टोळीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
नासिक पुलिस टीम ने माननीय SP sir Balasaheb Patil sir और माननीय additional SP sir Tegbir Sandhu sir की अगुवाई में मोटरसाइकिल चोरी के विरुद्ध एक विशेष मुहिम चलाई थी, जिसके अंतर्गत पवारवाड़ी पुलिस स्टेशन की टीम ने PI Rahul Kharat की अगुवाई में टोटल 30 बाइक रिकवर करी है, जो कि पवारवाड़ी पुलिस स्टेशन में गुना क्रमांक 190/2025 और 196/2025 के अंतर्गत हमने 5 आरोपी निष्पन्न किए, जिनके ताबे में हमें 30 मोटरसाइकिल टोटल मिली है।
और कोई आरोपी हो सकते हैं क्या?
अभी तपास जारी है, अगर और आरोपी मिलेंगे तो हम पुलिस से जरूर करेंगे।
सर, इसमें जो पांच आरोपी, उनके क्या नाम है और वो कहाँ से?
वो सब बाकी की माहिती हम आपको प्रेस नोट के थ्रू देंगे। और ये जो 30 जो हमको मोटरसाइकिल मिली है, ये इसमें से हम बैक ट्रैकिंग करके हमें पता चला कि ये 12 अलग अलग पुलिस स्टेशन के अंदर 12 मतलब चोरी के ऑलरेडी FIR register थी, तो वो भी 12 केसेस हमने डिटेक्ट करे। बची कुछ 18 बाइक पे भी पुलिस की जांच जारी है। जैसे जैसे हमें और डिटेक्शन होते हैं तो हम आपको माहिती देंगे।
ये जो 5 आरोपी है, तो ये पूरी जो गाड़ियाँ हैं, तो ये पांचों आरोपी ये गाड़ियों के ही आरोपी हैं क्या?
जी, ये पांचों, एक ट्रैक्टर भी है इसमें।
उसमें एक ट्रैक्टर भी है सर।
तो 30 बाइक एक ट्रैक्टर अभी तक हमने निष्पन्न किए। इसके अलावा भी तपास जारी है और इसके अलावा ये और भी जगह तो हम आपको जरूर। इस पूरी विशेष मुहिम में PI Rahul Kharat की अगुवाई में API Kiran Rajendra Patil और इनकी टीम ने ये पूरा की पूरा जो है कार्रवाई करी।
माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि आमचे SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते 30 मोटरसायकली आतापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना 5 आरोपी आपण अटक केलेत. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनावणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत, या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यातले 12 जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचवटी पोलीस स्टेशन आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झालेत. कालपर्यंत आम्हाला 11 गुन्हे ओपन झाले होते. आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते 12 गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाही आहे, पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील आहेत. त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ.
सर,
किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर 30 पैकी 12 झाले तर 18 राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात, तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.
आरोपी कुठल्या वयोगटातील आहे आणि कुठले आहेत?
हा आरोपी शहजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ, शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, देवीदास नानाजी वाघ, म्हणजे जे 3 आहेत हे मालेगाव शहरातले आहेत हे आरोपी, आणि 2 जे आहेत हे संवतगाव हे जवळच्याच गावातले आहेत.
ये जो गाड़ियाँ जब्त की हुई है, जैसे जिनकी भी चोरी हुई है, तो उसके लिए कुछ कहेंगे क्या कि भाई गाड़ी पुलिस स्टेशन में आकर देख ले या अगर उनकी गाड़ी है तो?
हां, ज्यांचे जे हे कळालेले आहेत ते पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधू, ज्यांचा FIR दाखल आहेत त्यांचे. जर समजा एखाद्या FIR दाखल नाही, समजत नाही, बऱ्याचदा नंबरवरून समजत नाही, काहींचे नंबर नाही आहेत, तर ते लोक येऊन बघू शकतात. जर त्यांची हे निघालं, आपण डिटेल्स असतील, कागदपत्र असतील, तर ते घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात. ठीक आहे.